घरफोडी करणाऱ्या सराईतास अटक करून उपनगर पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखा युनिट 2च्या संयुक्तिक कारवाईत मुद्देमाल हस्तगत केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाणे हद्दीत 18 फेब्रुवारीला फ्लॅटचा दरवाजा तोडून घरातील सोने आणि रोख रक्कम चोरी करून नेल्याचा उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना जवळपास 50 CCTV कॅमेरे तसेच तांत्रिक विश्लेषण या गोपनीय माहिती प्राप्त करून लखनसिंग राजपूतसिंग दुधानी, राहणार रामटेकडी, हडपसर, पुणे यास ताब्यात घेऊन सदरच्या गुन्ह्याची चौकशी केली असता त्यांनी त्याचा साथीदार रविसिंग श्यामसिंग कल्याणी, हडपसर, पुणे याच्यासोबत मिळून गुन्हा केल्याची कबुली दिली. दोघांकडून सुमारे 8,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, परिमंडल 2 उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, पोलीस शिपाई सौरभ लोंढे, सूरज गवळी, संदेश रगतवान, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, पंकज करपे तसेच क्राईम ब्रँच युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक काळे, शेळके, गांगुर्डे, सोनार, पोलीस हवालदार शिंदे, महाजन पाटील, पोलीस शिपाई खांडबहाले, मते आदींनी संयुक्तरित्या केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सोनवणे करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.